श्री स्वामी समर्थ. बखर भाग 26. चिंतोपंत आप्पा टोळ. मोहोळहून स्वामी निघाले. ते सन 1854-55 साली सोलापुरास गेले. तिथे काही महिने होते. रामभाऊ गुर्जर यांच्या घरी महाराज राहत असत. एके दिवशी श्री स्वामी समर्थ दिगंबर रूपानं श्री दत्ताच्या देवळात बसले असता सायंकाळच्या वेळी खूप भक्त मंडळी दत्ताच्या दर्शनास आली. त्यात राजमान्य राजश्री चिंतोपंत आप्पा टोळ आले. दत्ताचं दर्शन घेऊन टोळ प्रदक्षिणा करत असताना महाराजांची दिव्य मूर्ती पाहून ते आपल्या मनात म्हणाले, हे कोणी सिद्ध पुरुष असावेत. असा त्यांच्या मनात विचार येताच महाराज म्हणाले, आम्ही सिद्ध पुरुष असो किंवा कोणी असो, तुला काय करायचंय? तू आपल्या वाटेनं जा. हे शब्द ऐकून टोळांना आश्चर्य वाटलं आणि ते म्हणाले, हे कोणी मनकवडे असावेत. त्यावर महाराजांनी उत्तर दिलं, आम्ही मनकवडे असो किंवा कोणी असो. हे ऐकून टोळ फारच चकित झाले. चमत्कार तेथे नमस्कार आहेच. टोळांनी लगेच जाऊन महाराजांचे पाय धरले व आपल्या घरी येण्याबद्दल श्रींची प्रार्थना केली. टोळांची भक्ती पाहून महाराज त्यांच्या घरी गेले. भोजन घालून श्रींना शेजेवर निजवून टोळांनी त्यांची चरणसेवा केली. टोळांची भक्ती महाराजांच्या ठिकाणी पूर्ण बसली. मर्जी प्रसन्न पाहून टोळ श्रींना कधीकधी आपल्या घरी नेत असत. एकदा महाराजांना घरी नेले असता ओटीवर महाराज बसले. मागील दारी टोळ स्नान करीत होते. स्नान चालू असताना दाजीबा सोहनी यांचं व टोळांचं बोलणं झालं. हे स्वामी पाहिजे तिथे जेवतात, त्यांना पंक्तीस घेणं काही बरोबर नाही, त्यांचं पान एका बाजूला मांडावं. असं बोलून टोळ धोतर नेसत ओटीवर आले. तितक्यात महाराज त्यांना म्हणाले, तुझ्या मनात कांक्षा आली, आम्ही तुझ्या घरी जेवत नाही. असं म्हणून लगेच उठून ते चालते झाले. टोळांना आपल्या बोलण्याचा पश्चाताप होऊन श्रींचे पाय धरून खूप प्रकारे क्षमा मागितली आणि त्यांना परत आणून भोजन घातलं.
दुसऱ्या एका वेळी अशीच एक गोष्ट घडली. टोळांच्या घरी महाराज भोजनास आले. टोळ यांनी श्रींना स्नान घालून यथासांग पूजा करून भोजनास पात्र वाढलं, पण महाराज जेविनात. 10 वाजून गेले. टोळांचा मुलगा विष्णुपंत हा त्यावेळी सोलापूर कलेक्टरच्या दप्तर कचेरीत कारकून होता. गोलटपीठ साहेब कलेक्टर असून हणमंतराव पितांबर दप्तरदार होते. हे दोघेही अधिकारी फार कडक असून सर्व कारकुनांनी बरोबर 10 वाजता कचेरीत यावं असा त्यांचा करडा नियम असे. असो, टोळांनी चिरंजीवास सांगितलं, तुला कचेरीत जायला उशीर होत असेल तर तू घरात जाऊन जेवण उरकून जा. विष्णुपंतही भक्तिमान होते. त्यांनी निश्चय केला की महाराजांनी भोजन केल्याशिवाय स्वतः अन्न घ्यायचं नाही, जे व्हायचं असेल ते होईल. 11 वाजण्याच्या सुमारास महाराज भोजन करू लागले. मग विष्णुपंतही भोजन आटोपून लगबगीनं कचेरीत गेले. बाळकृष्ण देवराव हे त्यावेळी कलेक्टरचे हेडक्लार्क असून त्यांच्याकडे हजेरी भरण्याचं काम होतं. विष्णुपंतांनी अंगावरील वस्त्र गादीवर ठेवलं व आपल्याला जरा उशीर झाला याच्याबद्दल रदबदली करण्यास ते हेडक्लार्ककडे गेले. विष्णुपंतांची विनंती ऐकून देवरावांना आश्चर्य वाटलं व ते म्हणाले, अहो तुम्ही आज माझ्या अगोदर कचेरीत आला, तुमची हजेरी तर माझ्या आधीच भरली आहे. हजेरी बुक उघडून त्यात हजर मांडला असल्याचं विष्णुपंतांना त्यांनी दाखवलं. विष्णुपंतांना मोठं आश्चर्य वाटलं आणि सर्व कारकून मंडळींनाही त्या गोष्टीचं मोठं कौतुक वाटलं. पुढे खूप वर्ष पावेतो ही गोष्ट कलेक्टर कचेरीतील सर्वांच्या तोंडी होती. ही गोष्ट 1856 सालची आहे. अशी श्री स्वामी समर्थ महाराजांची अघटित लीला आहे. श्री स्वामी समर्थ.